नमस्कार, अ, माझं नाव विनीता शरद पेडणेकर. सर्वप्रथम इथे उपस्थित असलेल्या सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तसंच प्रहारने आम्हाला जे आदरातिथ्य दिलं त्याबद्दलही त्यांचे खूप आभार. खरं तर अ, व्यवसायामध्ये मी आले ही एक अ, अकस्मातरित्या आलेले. अ, मी ग्रॅज्युएशन केल्यानंतर अ, टाटा युनिसिसमधनं डिप्लोमा इन कम्प्युटर सायन्स केलेलं आणि माझ्याबरोबरचे माझे सगळे मित्रमैत्रिणी आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं की यू एसला जायचं, इथे राहायचंच नाही. पण अ, अपघाताने अशी काही गोष्टी झाल्या माझ्या वडिलांच्या व्यवसायामध्ये की ज्यामुळे मी स्वतः मोठी असल्यामुळे घरामध्ये मला व्यवसायामध्ये किंवा वडिलांना मदत करण्यासाठी माझं एज्युकेशन बाजूला सोडून तिथे वडिलांना मदत करावी लागली. पण अ, वडिलांचा बिझनेस वेगळा होता, त्यामुळे मग वडील मला म्हणाले की तू काय ह्या फील्डमध्ये येऊ नको, कारण ही पुरुषप्रधान बिझनेस आहे. तर म्हटलं ठीक आहे, काहीतरी दुसरं करायचं असेल तर मला बेडशीटचं म्हणजे अ, एक तो खरा तर बायकांचा सगळ्यांचा आवडीचा विषय असतो, तो म्हटलं सुरू करूया आपण, बघूया तरी काय होतं ते. मग माझ्या वडिलांनी, पप्पा मी म्हणायची त्यांना, पंधरा हजार रुपये दिले. मला म्हणाले कर सुरुवात. मग पहिली सुरुवात अ, मंगलदास मार्केटमध्ये दासुमल तोताराम म्हणून एक आहेत, त्यांच्याकडे गेले. आता तुम्ही जर मुंबईमध्ये काय पूर्ण महाराष्ट्रामध्ये जरी बघाल तर अ, बेडशीटच्या दुकानामध्ये जास्त करून नॉन मराठी आहेत. म्हणजे मोठे मोठे शोरूम्स तुम्ही जर बघाल तर एकही मराठी, मी खेदाने सांगते की एकही मराठी शोरूम नाही आहे की ज्यांच्याकडे ब्रँडेड कंपन्यांची रिटेलरशिप आहे. मी अभिमानाने सांगेन किंवा खेदाने पण सांगेल की मी एकमेव मराठी महिला आहे. हे मला जेव्हा मी अ, ग- गेल्या जुलै महिन्यामध्ये श्रीलंकेला गेलेले, एका कंपनीने मुंबईतले सिलेक्टेड पंचवीस शोरूम्स केले, अ, ज्यांना इन्व्हाइट केलं होतं, त्याच्यामध्ये मी एकमेव महिला होते आणि ती पण मराठी. तेव्हा तिथे गेल्यानंतर मला असं वाटायचं की बा महिला पण असतील, पण अ, अख्ख्या भारतामध्ये केवळ दोन महिला आहेत ज्यांनी स्वतःच्या हिमतीवरती हा बिझनेस सुरू केला आणि स्वतःचं स्टोअर आहे, ज्याच्यामध्ये मी आहे आणि एक गुजराती एक महिला आहे ज्यांचं अहमदाबादला आहे, रसिका बेन म्हणून. आम्ही दोघीजणीच आहोत. आणि बाकीच्या ज्या दहा आठ जणी होत्या त्या नवऱ्याने बिझनेस दिला, नवऱ्याने शोरूम उभं केलं आणि सांगितलं तुम्ही सांभाळा. पण शून्यातनी सुरुवात आम्ही ह्या दोघींनीच केली. त्यामुळे माझा आणि त्या तिचा रॅपो खूप जुळला जुळला आणि आम्ही we were sharing the same room. त्यामुळे तिने तिचं सुरुवात कशी केली ती सांगितलेली, माझी सुरुवात मी कशी केलेली ती सांगितलेली. व्यवसाय करायचा म्हटला तर तो असा जरुरी नाही आहे की आपल्याला जी आवड आहे किंवा बऱ्याच वेळा लोक म्हणतात की that was my passion and so I entered into the business. तर असं काही मला स्वतःला असं नव्हतं पॅशन, पण एक प्रत्येक महिलाच्या एक इन्स्टिंक्ट असते की आपलं घर डेकोरेट करायचं, कलर स्कीम, ती एक दैवी देणगी असते. तर तेव्हा मी माझ्या धाकट्या बहिणीला मदतीला घेतलं आणि म्हटलं चल सुरू तर करूया, बघूया जे काय होईल ते, जो होगा देखा जाएगा, we will try. आणि मग नंतर हळूहळू सुरुवात करायला गेलो. अ, दासुमल तोतारा म्हणून जे एक अ, सिंधी होते, मी मराठी पण नाही म्हणते, ते सिंधी होते आणि त्यांना मी सांगितलं की मला हा व्यवसाय सुरू करायचा आहे. तर त्यांनी मला अक्षरशः बेडशीटच्या साईज किती असतात, बेडशीटची क्वालिटी कशी ओळखायची, म्हणजे तुम्ही आता मी आता तुम्हाला जर तुम्ही एखादा कपडा मला हाताला लावा दिलात, म्हणजे माझी मैत्रीण वैशाली ही कधी आम्ही एक्झिबिशनला गेलो तर मला ती म्हणते अगं हात लावून बघ गं, खरंच कॉटन आहे का. तर मला आता तेवढी जाण आहे की ह्याच्यामध्ये कॉटन प्युअर कॉटन आहे का ह्याच्यामध्ये मिक्सिंग आहे. कारण आता मिलावट म्हणायला गेलं तर सगळ्या गोष्टीमध्ये मिलावट यायला लागली आहे. तसं कपड्यामध्ये पण म्हणजे कॉटन सांगूनसुद्धा तुम्हाला फसवलं जातं. जेव्हा तुम्ही कॉटन जो कपडा पाण्यात टाकता तेव्हा त्याचं खरं रूप तुम्हाला कळतं. तर त्यामुळे हा अभ्यास मी जेव्हा सुरुवात केली माझा व्यवसाय स करायला, तर तेव्हा अ, पहिल्यांदा मी जिथे बेडशीट्स बनल्या जातात, तर आपल्या इंडियामध्ये म्हणजे भारतामध्ये राजस्थान आहे, जय अ, पंजाब, लुधियाना, मेरठ म्हणून एक यू पीला गाव आहे, तिथे मेन हब आहे. तर तिथे मी माझ्या वडील पप्पांना सांगितलं की मला तिकडे जाऊन पहिल्यांदा अभ्यास तर करायला पाहिजे. कारण जसं जेव्हा तुम्ही रिटेलमध्ये मार्केटमध्ये येतात की शंभर लोकं येतात आणि शंभर लोकांचे प्रश्न असतात की आपल्याला कधी कधी कळत नाही की काय प्रश्न समोरचा माणूस विचारेल. तर तो मला पूर्ण अभ्यास करायचा आहे की प्रिंटिंग कसं होतं, डाय कुठला वापरला जातो, की बऱ्याच वेळा हल्ली तुम्ही बघाल ना की बऱ्याच जणांना ॲलर्जी असते काही डायची. तर त्यामुळे तो सगळा अभ्यास मी तिकडे जाऊन केला. प्रत्येक म्हणजे एकदा तर एका अ, फॅक्टरीमध्ये मी गेले होते आणि थोड्या वेळाने मी बघितलं तर गेटमधनं सगळे पुरुष लोकं आतमध्ये डोकवायला लागले. तर त्या मालकाने विचारलं, क्या हो गया? नहीं, हमने सुना है मुंबई से कोई दो लड़कियां आई है, बेडशीट का बिझनेस करती है, तो वो कौन है, वो हम लोग को देखना है. कारण त्यावेळी म्हणजे नाईन्टीन नाईन्टी टूला जेव्हा मी हा व्यवसाय सुरू केला तेव्हा महिला अगदी घरगुती व्यवसाय करायचा, पण मोठ्या स्केलवरती खूप कमी होतं. मी माझ्या बहिणीला, माझ्या स्टाफला अजूनही सांगते की क्वालिटी कंट्रोल हा महत्त्वाचा आणि जेव्हा आपल्या दुकानामध्ये एखादं कस्टमर येतं तर तुम्ही फसवून माल कधीच गळ्यात नाही घालायचा. प्रत्येक पै प- सगळ्यात महत्त्वाचं त्यांचंही गरज काय आहे, त्यांना कुठल्या किमतीचा माल पाहिजे हे त्यांच्याकडनं समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे असं होतं की आता मी मागे वळून बघते तर तेव्हा अ, बरेच कस्टमर सांगतात, अहो तुमच्यासारखा बेडशीट कुठेच नाही मिळत हो, आम्ही किती किती ब दुकानामधनं खरेदी करतो, पण आम्हाला तुमच्याच ब- दुकानातल्या बेडशीट आवडतात. म्हटलं असं काही नाही आहे हो, सगळीकडे माल स सेमच मिळतो. पण नाही, पण तुम्ही तुमचा स्टाफ कस्टमर्सना काय हवं आहे, काय नको आणि क्वालिटी कुठली चांगली आहे हे पण सांगतात. जेव्हा सुरुवात केली तेव्हा पहिल्यांदा मी अ, म्हणजे मी स्वतःला एक बेंचमार्क टाकलेला की क्वालिटीमध्ये कधीच कस्टमरला फ फसवायचं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जेव्हा समोरचा कस्टमर आपल्याला जे प्रश्न विचारतो तर त्याची या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देता आली पाहिजे. When you're into the business. Customer बायका तुम्हाला माहिती आहे किती प्रश्न विचारतात, तर त्यामुळे डोक्यावरती बर्फ पण ठेवावा लागतो, कारण काही कस्टमर असे असतात की काउंटरच्या आत असलेला माणूस हा आपला नोकर, ह्या ह्याने काही लोकं वागतात. त्यामुळे मग माझं मी जरी कॅश काउंटरला बसली असले तरी माझे कान कोण काय बोलतंय कस्टमर माझ्या स्टाफशी, तर हा बरोबर लक्ष असतं. त्यामुळे असं कधी वाटत नाही, असं कधी होत नाही की अ, कोणीतरी आपल्याला काहीही मालासंदर्भात बडबडून गेलं आणि आपण काही त्याला उत्तर नाही देऊ शकलो की क्वालिटीच्या बाबतीमध्ये. त्यानंतर अ, दुसरी एक महत्त्वाची अ, गोष्ट कुठल्याही व्यवसायामध्ये, म्हणजे बेडशीटचं मी जो व्यवसाय करते त्याबद्दल असं नाही, पण मी प्रत्येक महिलांना हे सांगेन की जेव्हा तुम्ही एखाद्या व्यवसायात उतरता तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं तुमचा तुमच्यावरती विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे की मी हे करू शकीन किंवा मी हे करून दाखवीन. बऱ्याच वेळा काय होतं की बिझनेस म्हटलं की एक मराठी लोकांची मेंटॅलिटी असते की काय बिझनेस करून काय होणार आहे, त्यापेक्षा तू नोकरीच कर. म्हणजे जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा माझ्या मित्रमैत्रिणी पण म्हणत, अगं कसला बिझनेस करते, नोकरी कर, एवढी शिकलेली आहेस ना, तुला भरपूर मोठ्या पगाराची नोकरी भरपूर मिळेल. पण म्हटलं नाही, मला काहीतरी करून दाखवायचं आहे. तर त्यामुळे मी हे जेव्हा ह्या विषया ह्या बिझनेसमध्ये उतरले तर एक तर शिकत शिकतच आम्ही पुढे गेलो. वेगवेगळ्या अ, पहिलं अ, एका डीलरने तर अ, मला अक्षरशः हाकलून दिलेलं की क्या तुम लेडीज लोग क्या धंदा करोगी, चलो जाओ. त्यावेळी शपथ घेतलेली त्याच्या दुकानाच्या पायरीवर की एक दिवस तुला स्वतः माझ्या दुकानामध्ये यायला लावीन आणि मॅडम मेरा दुकान का माल ले लो. आणि आज असं झालं की <laughs> गुजराती येतो की मला क्रेडिटवरती माल देतो, फोनवरती विचारतो की मॅडम कितना माल भेजू. की त्यासाठी मार्केटमध्ये पण आपली पत निर्माण करायची असेल तर ऑफकोर्स जेव्हा तुम्ही कस्टमरशी बोलता तेव्हा कस्टमरना तुम्हाला सॅटिस्फॅक्शन देणं असतं, पण ॲज अ रिटेलर तुम्ही जेव्हा तुमच्या होलसेलर व्यावसायिकांबरोबर जी नाती ठेवता तर तेव्हा तुम्ही व्यवहाराबद्दल खूप क्लिअर असणं गरजेचं असतं.
कारण बऱ्याच वेळा काय होतं की बिझनेस म्हणायला गेलं तर प्रॉफिट आणि लॉस ह्या नाण्याच्या दोन्ही बाजू असतात आणि त्या दोन्ही बाजू आपल्याला अनुभवायला लागतात. इनफॅक्ट मी असं सांगेन की पहिल्यांदा अगदी थोड्याशा ब- यशाने हुरळून पण जायचं नसतं आणि अपयशाने खचून पण नाही जायचं असतं. किंवा यश आलं म्हणून सेलिब्रेट करा किंवा य- अपयश आलं म्हणून न्या- नाराज व्हा किंवा आता मला नाही करायचं, मला सोडून द्यायचं नाही. पुढे उद्याचा नवीन दिवस येणारच आहे ना. तर त्याच्यामध्ये तो अ, मी माझ्या बहिणीला ह्याच्याबद्दल खूप अ, अगोदरच सजग केलेलं की म्हटलं हे बघ, नुसतं रोज बिझनेस होईल असं नाही. एक दिवस सेल होतो, एक दिवस नाही होत. पण एक आता गेल्या इतक्या वर्षाचा अ- अनुभव असल्यामुळे प्रत्येक महिन्याचा आमच्याकडे ना असं एक ठराविक अ, असा अ, आम्ही सेगमेंट्स केलेले आहेत की इतक्या वर्षामध्ये कुठल्या महिन्यात किती सेल होतो, पर्चेस किती होतं, कुठले सण असतात. कारण आपल्या हिंदू अ, ह्याच्यामध्ये सणामध्ये बरं लोकांची एक हौस असते, पण आता तो ट्रेंड पण बदलत चालला आहे. कारण आता जसं फराळ आपल्याला वर्षाचे बाराही महिने मिळतो, तसं लोकही एखादी बेडशीट आवडली घेतली असं होतं. त्यामुळे सण बिण असं काही आता सीझन वाईज राहिलेलं नाही आहे. पण तरीसुद्धा मी प्रत्येक वेळी माझ्या दुकानामध्ये काहीतरी नवीन, इतरांपेक्षा काहीतरी नवीन हा मी अ, प्रयत्न करते. नंतर जसं मगाशी तुम्ही म्हणालात की कॉटनचं मेक इन इंडिया हे जे अ, आपण सध्या ऐकतोय, तर जेव्हा एक ठराविक मला वाटतं दहा पंधरा वर्षापूर्वी चायनीज माल आपल्या बाजारपेठेमध्ये खूप धुमाकूळ घातला होता. पण तेव्हासुद्धा मी त्या सगळ्या डायचा म्हणजे जी प्रिंटिंग केली जाते त्याचा सगळा अभ्यास केलेला. म्हणजे वेगवेगळ्या डीलर्सबरोबर पण मी, मॅन्युफॅक्चररबरोबर पण मी बोलले होते. तर ते मला सांगायचे की मॅडम वो कलर अच्छा है लेकिन उसमें लेड है. लेड हे केमिकल जे असतं की ज्याच्यामुळे कलर जे पिगमेंट आहेत ते खूप उठावदार दिसतात, पण which is very hazardous to your skin. आणि हे आपल्या मही बायकांना खरं सांगायचं म्हटलं तर नाही कळत. मग तेव्हा वन टू वन आत्ता पण अजूनही मी माझ्या दुकानात येणाऱ्या कस्टमर्सना सांगते की चायनीज माल तुम्हाला दिसतो सुंदर, पण जेव्हा तुम्ही वापरता तर त्याचे साईड इफेक्ट तुम्हाला काही काळानंतर कळेल. त्यामुळे आज आज तागायत मी जेव्हा त्यावेळी पण काही दुकानदारांनी मला सांगितलेलं, मॅडम वो सस्ता है, लोग बोलते हैं सस्ता है तो बेचो. पण मी स्वतःला ठरवलेलं की नाही, मी माझ्या दुकानामध्ये जो आपल्या भारतात माल बनतो तोच मी ठेवणार. फॉरेनचा म्हणजे चायनीज माल मी नाही ठेवणार. आणि आज तुम्ही बघाल तर अ, वेगवेगळ्या बऱ्याच कंपन्या आहेत ज्या मेक इन इंडियामध्ये अ, प्रोडक्शन त्यांचं चालतं. माझ्या दुकानामध्ये जवळजवळ आठ ते नऊ कंपन्यांची रिटेलरशिप आहे आणि मी अभिमानाने सांगते, खरंच ते जेव्हा रिटेलरशिप देतात तर तेव्हा तुमच्या गेल्या वर्षभराचाच नाही, गेल्या दहा वर्षाचा तुमचं मार्केटमध्ये काय पत आहे, तुम्ही पेमेंट्स कसे देता हे सुद्धा बघितलं जातं. त्यामुळे तुमचा सेल तर आहेच की एखादं दुकान आहे, चला इसमी या दुकानामध्ये सेल आहे, माल डंप करा, तर नाही. बऱ्याच कॉर्पोरेट कंपन्या तुमचं पेमेंट स्केल तुम्ही कसं करता, तुम्ही बाकीच्या सेल्समनबरोबर तुमचं कसं व्यवहार आहे, हे सगळं बघूनच ती रिटेलरशिप दिली जाते. आणि मी अभिमानाने सांगते की माझ्याकडे जवळजवळ आठ ते नऊ कंपन्यांची रिटेलरशिप आहे आणि काही ठराविक पेरीफेरीच्या म्हणजे वन किलोमीटर किंवा टू किलोमीटरच्या पेरीफेरीमध्ये ते म्हणजे मी त्यांच्याकडनं असं बॉन्ड हे करून घेते की बाकीच्या कुठल्या दुकानामध्ये द्यायचं नाही, ही माझी मोनोपॉली असली पाहिजे माझ्या दुकानाची. की एक वेगळं अस्तित्व आपलं दाखवायला तर लागतंच ना मार् बिझनेसमध्ये म्हणा किंवा आता कॉर्पोरेट फील्डमध्ये पण तेच असतं, काहीतरी स्वतःचं अस्तित्व आपल्याला दाखवावं लागतं. तर ते मी करायचा प्रयत्न करते. त्याशिवाय मी आत्ता सध्या हँडीक्राफ्ट आयटम्स जे आहेत, म्हणजे पूर्वी आपण अगदी जुन्या काळी तुम्ही म्हणाल तर झोपण्यासाठी फक्त चटईचा वापर केला जायचा. तर त्या ज्या कोर बांबूच्या चटया ह्या मी एका मॅन्युफॅक्चररकडनं बघ त्याला सांगितलं की तू दे पाठवून, बघूया मी काय विकतायत कसं जात नाही ते मी बघते. मग कस्टमरना म्हणजे आपल्या पन्नाशी उलटलेल्या ज्या महिला आहेत किंवा जेंट्स आहेत त्यांना ते बघून आवडतं, अरे आम्ही लहानपणी हेच वापरायचो. म्हटलं मग घ्या ना तुम्ही. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे साईजेस आम्ही सुरू केले. आसनपासून अगदी झोपण्यासाठी डबल दोन माणसं आरामात झोपतील असं. मग त्याचा फायदे काय हे सुद्धा मी कस्टमरना सांगते की आपल्याला असं म्हणतात ना, जग गोल आहे की काही फॅशन जी आज होती ती दहा वर्षांनी परत येते, तर तशा फॅशन बेडशीट्समध्ये पण परत येत आहेत आणि त्या मग नेहमी मी प्रत्येक वेळी नवीन नवीन आणायचा प्रयत्न करते. आत्ता माझ्या बिझनेसमध्ये मला कॉम्पिटिशन ही म्हणायला गेली तर मला ऑनलाईन बिझनेसची कॉम्पिटिशन खूप आहे आणि मी त्यांना असा दोष नाही देत, पण ऑनलाईनमध्ये आपण बायका खूप फसतो डिस्काउंट आणि ऑफर ह्या दोन शब्दामध्ये. आणि ती दुसरी महत्त्वाची गोष्ट की कोविडच्या नंतर लोकं आणि बायका कोणी म्हणा इतके आळशी झालेत ना, अरे ऑनलाईन हे मिळते घेऊन टाक, अरे एवढं डिस्काउंट आहे. पण तुम्ही जरा लोकल मार्केटमध्ये फिरा आणि बघा की त्या वस्तूची किंमत खरोखर तेवढी आहे का. फक्त ऑनलाईन ती किंमत दाखवतात, त्याला फुली मारतात आणि खाली our price.
पण त्याच्यामध्ये मला माझ्या भावाचा खूप सपोर्ट झाला, की तो स्वतः इकॉनॉमिक्समध्ये पी एच डी असल्यामुळे त्याने सगळा रिसर्च केला आणि मग जेव्हा आमच्या दुकानात कस्टमर येतात, बरेचसे कस्टमर असे बघतात, की "अरे ऑनलाईन तो ये कंपनी का इतनी बेडशीट ह्या प्राईजला मिळते." तर मी त्यांना सांगते, "ही डिझाईन तुम्हाला माझ्या शेल्फवरती दिसते का?" तर त्याच्यामध्ये पण क्वालिटी डिफरन्स खूप असतो आणि ज्याच्यामध्ये महिला खूप फसतात. तर ते सजग करायचा मी प्रयत्न करते, की ऑनलाईन खरेदी करताना फसू नका. की तुम्ही ऑनलाई ऑन ओव्हर the counter येऊन तुम्ही बघा, की काय मार्केटमध्ये आहे. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मला खूप आना हस म्हणजे ते हसायलाच येतं कर बऱ्याच वेळा. जेव्हा आमच्याकडे एखादं कस्टमर येतं, तर तेव्हा हिंदीमध्ये बोलायला सुरुवात करतात. तर माझा स्टाफ सगळा मराठी आहे आणि जेव्हा मी त्यांच्याशी मराठीमध्ये बोलायला सुरुवात करते, तेव्हा मला विचारतात, "तुम्ही मराठी आहात का?" म्हटलं, "हो, आम्ही मराठी आहोत. माझा स्टाफ पण मराठी आहात." म्हटलं, "तुम्ही पण मराठी आहात ना? मग मराठीत बोला ना." कारण मग अच्छा म्हणजे असं ओके. मग अ, ख- आणि बऱ्याचशा कस्टमरबरोबर जेव्हा आपण वन टू वन करतो ना, की बोलता-बोलता त्यांची आवड, त्यांची निवड हे करता-करता माझे असे काही कस्टमर आहेत, की "अगं तुझ्या दुकानात जे मिळतं ते कुठेच मिळत नाही." असं मगाशी मी म्हटलं. म्हटलं, "नाही हो, असं नाही आहे." पण म्हणे, "तुम्ही सगळेजण खूप छान सांगता." माझ्या अ, कस्टमर्सबरोबर अ, माझ्या एम्प्लॉईजचं पण रिलेशन मी त्यांना तसं डेव्हलप केलं, की तुम्ही कसं वागलं पाहिजे. केवळ नोकरी करताय, तुम्हाला पगार मिळतोय म्हणून तुम्ही इथे काउंटरला काम नाही करायचं. आपलं म्हणून काम करा. तुम्ही मला जर चांगलं अ, कस्टमरकडनं चा कस्टमरने जर तुमच्या अ, स्किलकडे बघून खरेदी केली, तर मी सुद्धा तुम्हाला नक्कीच चांगलं देईन ना प्र इन्क्रिमेंट. तर त्यामुळे माझ्या दुकानातली मुलं पण खुश असतात. "दीदी ते कस्टमर आलेले, की त्यांनी हे घेतलं, त्यांनी ते घेतलं." पण म्हणजे आपुलकीने जेव्हा एखाद्या काम कामामध्ये आवडीने जेव्हा तुम्ही अ, रस घेऊन काम करता, तर नक्की त्याचं यश तुम्हाला नक्की मिळतं. की जसं मगाशी मी म्हटलं, की खचून नाही जायचं. कारण एक माझ्या आयुष्यामध्ये खूप वाईट घटना घडली, की माझ्या भावाचा ॲक्सिडेंट झाला होता नाईंटी मी सुरुवात दुकानाची केली होती नाईंटी टूला. माझ्या भावाचा कार ॲक्सिडेंट झाला नाईंटी एटला. He was in hospital for three and हा साडेतीन महिने तो हॉस्पिटलमध्ये होता. मग त्याची चूक नव्हती. तो बाजूला बसलेला, त्याच्या बाजू त्याचा मित्र ड्राईव्ह करत होता. मित्राच्या चुकीची भुर्दंड माझ्या भावाला घ्यावा लागला. ब्रेन इंजुरी पेशंट असल्यामुळे थोडं मानसिक त्रास त्याला व्हायला लागला. त्यामुळे त्याला आम्हाला रिहॅब सेंटरमध्ये ठेवावं लागलं. त्या दरम्यान माझे वडील अचानक गेले शॉकमुळे. It was in दोन हजार एकला.
त्यावेळी मी समाजाचा खरा चेहरा बघितला, की जेव्हा घरातला कर्ता पुरुष जातो, तेव्हा जे आपल्या घरामध्ये येऊन खाऊन पिऊन गेलेली माणसं असतात त्यांची खरं रूपं मी तेव्हा बघितली. तेव्हा मी तिसऱ्याच दिवशी, वडील गेल्यानंतर तीन दिवस दुकान बंद होतं, तिसऱ्या दिवशी मी बहिणीला आणि आईला समोर बसवलं आणि सांगितलं की आता रडायचं नाही, उद्यापासून दुकान सुरू करायचं. जे झालं ते झालं, आता पुढे आपल्याला पुढे आपल्याला हा डोलारा पुढे न्यायचा आहे. तेव्हा दुकानामध्ये पण अनुभव आले खूप की ह्या बायका काय करणार, काय सांभाळणार. पण मी जसं मगाशी बघ म्हटलं की स्वतःवरती विश्वास असणं आणि एखाद्या गोष्टीवरती तुम्ही ठाम असलात ना की मी हे करणार, जसं मधुरा मॅडमनी म्हटलेलं की मी हे करणार, मी हे करणार नाही. जेव्हा तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवून समोरच्या माणसाला तो मेसेज देता ना, मग कोणाची हिंमत नाही होत की तुमच्याबरोबर काही चुकीचं वागायला. आणि आज म्हणजे मी सांगते ना की रिस्पेक्टफुली जेव्हा आमच्या दुकानामध्ये लोक कस्टमर ती येतात तेव्हा रिस्पेक्टफुली बोलतात आमच्याशी. कोणीही कधीही आत्ता आज तगायतपर्यंत मला कधीही असा वाईट अनुभव नाही आला की एखादी व्यक्ती आली आणि आमच्याबरोबर चुकीचं वागून गेली. कारण तुम्ही you should be very strong. त्यामुळे जेव्हा नवीन महिला, मी आता खरं तर प्रहार माध्यमाच्या प्लॅटफॉर्मवरनं मी नक्की सांगेन की जेव्हा स्वतःवरती विश्वास असतो ना, तर कुठलीही गोष्ट अशक्य नसते. मी ही करीन आणि मी ही करणारच. व्यवसायामध्ये हा स्ट्रॉंग स्वतःबद्दल विश्वास असला ना की तुम्ही त्याच्यामध्ये मग काय होतं की यश आणि अपयश हे दोन्ही तुम्ही इझिली हँडल करू शकता. त्यासाठी मी स्वतःला स्ट्रॉंग ठेवण्यासाठी मी सा केवळ मानसिक नाही की फिजिकल फिटनेससुद्धा त्यासाठी तुमचा चांगला असणं गरजेचं असतं. कारण आपण केवळ चूल आणि मूल किंवा फक्त घर बघतोय, आपलं पूर्ण कुटुंब सांभाळतोय, कुटुंबाचा आहाराचं म्हणतोय किंवा त्यांचं फिटनेस, आपण एकमेकांना घरातल्या लोकांना म्हणतो ना, अरे काय आळशी झालायस, कसा बस बरे काहीतरी जा फिरायला जातं. मी स्वतः गेले वीस वर्ष मॅरेथॉन धावते. माझी सकाळ सकाळी सव्वा चारला सुरू होते. आज सकाळी पण मी बा तेरा किलोमीटर धावून आले. आणि त्यामुळे मानसिक स्ट्रॉंग, जे माइंड तुमचं स्ट्रॉंग असतं, जेव्हा तुमचं फिजिकल फिटनेस स्ट्रॉंग असतं ना, ऑटोमॅटिकली तुमचं माइंडसुद्धा स्ट्रॉंग होतं आणि it's a vice versa. त्यामुळे प्राणायाम म्हणजे यो माझे काही आठवड्याभरामध्ये असे प्रोग्राम सकाळचे ठरलेले असतात. पहिल्या सोमवारी आमचं एकशे आठ सूर्यनमस्कारचा क्लास असतो. त्याच्यानंतर मंगळवारी फक्त वॉकला, सँड वॉकला जायचं. मंगळवारी, आज मंगळवार, आज तेरा किलोमीटर धावून आले. मंगळवारी, बुधवारी रेस्ट डे असतो. गुरुवारी परत रनिंगला मी जाते. शुक्रवार, शनिवार योगा करते मी. रविवारी परत रेस्ट डे असतो. पण ह्या दोन रेस्ट डेच्या दिवशीसुद्धा जसं आपण म्हणतो की जे सोसायटीने तुम्हाला दिले त्यातले एक थोडा भाग आपण सोसायटीला परत द्यायचा असतो. तर त्यासाठी मी आणि माझी धाकटी बहीण आम्ही आमच्या एरियातल्या रस्त्यावर जे स्ट्रे ॲनिमल्स आहेत, म्हणजे पा भटके कुत्री आणि मांजरी, त्यांची सेवा करतो. म्हणजे सकाळी जेव्हा ते आम्हाला माझी गाडी बघून जेव्हा त्यांना दिसतं ते आनंदाने असे खुशीने येतात की ती सकाळची सुरुवात माझी खूप छान होते. त्यामुळे केवळ आपण आपल्या फॅमिलीसाठी तर असतोच, पण एक स्वतःसाठी पण तुम्ही वेळ काढणं खूप गरजेचं असतं. ज्यामुळे तुम्ही स्वतः मेंटली फिजिकली स्ट्रॉंग झालात की तुम्ही बाकीच्यांनासुद्धा नक्कीच तेवढंच स्ट्रॉंग करू शकता. म्हणजे तो एक मेसेजसुद्धा तुम्ही बाकीच्या महिलांना देऊ शकता. त्यामुळे केवळ चूल मूल किंवा आपल्या फॅमिलीसाठी जगायचं तर नाही, तुम्ही स्वतःसाठी पण जगा, स्वतःसाठी पण थोडासा वेळ काढा, ज्याच्यामध्ये तुम्ही फिटनेस, फिजिकल फिटनेस केलं तर सगळ्या गोष्टी इझी असतात. Thank you so much.